ए अगं येडे ए.
हा?
आ तेल कुठं लसणात टाका लागले काय?
तेल जरा टाकते, मीठ जरा टाकते.
काय येड बीड लागले का तुला? उगाच लसणात तेल टाकते, मीठ टाकते, काय भानगड आहे हा?
अहो लवकर सोलून व्हायसाठी हो.
काय सोलायचं आहे?
लसूण.
लसूण सोलायसाठी तेल आणि मीठ टाकते तुय?
हा.
कुणी सांगितलं तुला ही भानगड?
अहो ते लसूणवालीनच सांगितलं.
बरं शाना झाला. हा सोलायचं असतंय लसूण तर तेल वायपट घालवा लागले.
काय बाय माणूस आहे. अहो असं केलं का नाही पाडदिशी सोलून होतंय हो, उन्हाला घालायचं असं करून.
मग आता उन्हाला घालणार का तू?
हा.
मग वेळ घालवते.
आता आज ऊन पडलंय.
पडलंय का?
मग.
हम्म. आता ही लसणाचं उन्हाला घालती वय?
आता हे उन्हाला ठेवणार आहे नेऊन बाहेर.
बर बर, मग आता काय करणार आहे?
कांदा कापणार आहे.
मग तू नक्की काय करायला लागली? लसणाला तेल लावलं, कांदा कापते, मला काय कळ नाही तुझं.
अहो तिखट करायचं आहे.
तिखट करते होय?
हम्म.
बर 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 बर. मग आता कांद्याचं काय सिस्टीम, कसं कापायचं वगैरे?
कापाय बघू, उभा कापते.
उभा कापती वय?
हम्म.
आडव्यानं काय होतंय? आडवा पण काप की.
उरकल म्हणून.
हा, काय तर आहे लॉजिक त्याच्या मागे.
हम्म.
बर बर, उभा कापल्यावर उरकतंय, आडवा कापल्यावर वेळ जातोय काय?
उरकतंय जरा पटापटा. हम्म.
हा बर, काप काप फटाफटा.
असं मग.
मग मिरच्या कुठं दिसत नाहीत काय नाही, तुझं नुसतं कांदा आणि लसूणच काप, कांदाच कापत बसले, लसणाला तेल मीठ लावलंय. मिरच्या कुठं आहेत?
बाहेर.
वाळायला घातल्यात का?
वाळते ते मिरच्या.
बर, वाळते होय.
हम्म.
हम्म. अगं माझा बड्डे आलाय, मग मला काय गिफ्ट बिफ्ट आणलंय का नाही?
बड्डे लांब आहे की तुमचा अजून.
अगं आला की जवळ, काय तर दे की गिफ्ट. हा.
द्या की पैसे मग.
बरं भले गुरु, चांगली बायको भेटली की. हा, माझंच पैसे घेऊन मलाच गिफ्ट देते.
मस्त तुम्हाला फुकट गिफ्ट द्यावं का आम्ही?
काय आपल्या कष्टाचं द्यायचं नवऱ्याला, काय होतंय का नवऱ्याचंच घ्यायचं आणि नवऱ्याला द्यायचं?
तुम्ही आणला का केक अॅनिव्हर्सरीला?
अगं मी विसरून गेलो.
मग मी केक बनवते माझ्या हातनं.
हा मग केक तर बनव माझ्या वाढदिवसाला, माझ्या वाढदिवसाला.
काय पाहिजे तुम्हाला अजून?
काय आता तू मी मागितल्यावर तू काय देणार आहे?
देते काय बी.
तर काय आमचा मेहुणा अर्ध्या तोळ्याची अंगठी आणलाय, मग आणतो म्हणलाय, मग आता आणतोय का नाही, काय करतोय, राडा करतोय. तू
आता काय माझ्या भावाच्या माग लागला का काय?
अगं तुझ्या भावानं मला सांगितलं होतं तुमच्या वाढदिवसाला भाऊजी अर्धा तोळ्याची अंगठी आणून देतो, मग तू मोठा साजरा करूया आपण वाढदिवस.
गायकवाड भावानं सांगितलंय काय?
ना अमोल भावानं सांगितलंय बावळे.
मला वाटलं गायकवाड भावानं सांगितलंय.
नाही नाही,
काय खरं नाही म्हणलं, बरं झालं भाऊजीनं सांगितलं असं.
काय भाऊजी, अमोल भाऊजीनं सांगितले.
अहो बाई, माझ्या भावांच्या मागं लागू नका, त्यांची ती कर्ज बाजारी झाली त्या आधीच पैशानं.
अगं देतो म्हणलाय, मग बघू आणलं तर आणलं.
नका बाया, राहू द्या, त्यांची ती घरं घ्यायला लागले, ती जागा घ्यायला लागले, ती घेऊ द्या, त्यांचं तर नीटनेटकं होऊ द्या. तुम्ही त्यांच्या मागं लागत जाऊ नका, आपलं आपलं बघा इकडं, आपण कष्ट करून घ्यायचं असतं.
अगं त्यांचे राहिले पेंडिंग, देतो म्हणले होते.
मग त्यांना चांगले दिवस आल्यावर घेतील तुम्हाला काय पाहिजे ते.
बर बर ठीक आहे, देऊ दे, चालतंय. बरं का कांदा आडवा कापला काय?
उभा.
हा उभा कापलाय काय? बघू कसा कांदा उभा कापलाय.
आडवा, हे आडवा दिसतोय का तुम्हाला?
अगं मला आडवा दिसतोय लांबनं.
बया कसं व्हायचं कोणास ठाऊक.
उद्या आता माझं कसं तर. चल चल उरक, कांदा काप. येसूर कधी होईल? आजच्या दिवसात होईल का?
आज करणार आहे मी, मिरच्या नीट केल्या त्या.
हा मग मसाला वगैरे कुठं दिसत नाही, धन बिन.
हे काय येत आहे
हा हा, आणलंय आणलंय बाबा, आणलंय.
आता? हे नीट नीट करस तर कांदा वाळतोय, हा लसूण वाळतोय.
हम्म. हम्म. बर बर, लसूण वाळायला ठेवलंच वाटतं तो. हा.
मग आज काय कामधंदा नाही काय माझ्या पुढं बसलाय तुम्ही?
आता म्हणलं काय लसणाला घेऊन बसली, म्हटलं काय सकाळ सकाळ माझ्या जेवणाचं कसं करते कुणास ठाऊक, आता डबा बांधते का नाही.
गेलंय टोपलं भर, खावा की न्या बांधून.
नुसतं चपात्या केल्या तर भाजी बिजी केली का?
मला विचारलं का 2-3 दिवस तुला काय होतंय काय नाही, बरं नाही, तोंड वाकडं झालंय म्हणला का तुम्ही? हा
आता तू बायकोचं तोंड रोजच वाकड असतंय, रोज सरळ करायला मला वेळ आहे वे. आ
तुमचं कसं तेवढं विचारताय, भाजी केली का, नुसत्या चपाती केल्या? हम्म
आता मला माहिती आहे वे, आज बायकांचं तोंड सारखी रोजच वाकडी असतात.
एक दिवस म्हणत नाही मला तुला काय पाहिजे, काय झालं, या आलं की याचं आपलं करायची काम, जायचं निघून. हा
हा रोज कामाला म्हणजे तुझं रोजच बघत बसू का मी तोंड?
बया, माझं नका बघू, तिकडं जावं एसटीत बघा जावं नवीन नवीन.
काय तर बोलतीयस बावल्यागत, हसू नको. हा? हा?
कसलं बोलते ती मला.
कसला नाही बरं बोलतोय मी, आजारी बोलत नाही मी.
आजारी.
हा उगं मला हँग करायला लागली माझं डोकं.
बाई.
रोज तुला बघत बसू.
बायको रडतीया का रडतीया काय नाही.
आता आता मला रडलेलं दिसलंच नाही तर उगाच रडली म्हणू काय?
आहे का असं? आता हे डोळ्यातनं पाणी यायला लागलंय, दिसत नाही का?
हे काय कांदा कापत बसले आणि रडा लागले. हा.
मग काय तर दुःख आल्याशिवाय रडते का उगाच?
मग कांद्यानं दुकान आणले. अरे अवघड आहे बाबा बायांचं.
आणि माणसांचं लय सोपं आहे काय, माणसं तर लय इडी आहे ती.
माणसं काय सरळी असतात, बाया लय येडपाट असतात.
हम्म. बायकाच बरे आहे की.
होय.
एक दिवस आम्हाला घरातल्या कामाला मदत करू लागत ना, आम्ही कसं तुम्हाला बाहेर
होय, कांदा कापत बसू का मी? आ मिरच्या नीट करत बसू का?
मग करते ती की माणसं.
हा हा, मोकळे असतील ती करतात.
तुम्ही नाही का मोकळं?
हा, लय मोकळा आहे मी. आता जनावरांचं सगळं ओके करून पाणी बिणी दाखवून वैरण बिरण टाकून मस्तपैकी झाडाखाली बांधून आलोय.
आता राहिलेलं आम्हीच करणार आहे की.
मग आता आम्ही कामावर गेल्यावर मागचं काय 4 वाजताच करायचं आहे.
हम्म.
हा बरं, आमच्या पण कामाचे इसळ करायला लागले.
आता तुम्ही म्हणताय की टोपलभर चपाती केल्या, कालवण केलं नाही काय.
मग साधं भाजी कालवण केलं नाही का चटणी बांधून नेऊ का मी?
न्यायची एखाद दिवशी, मला बरं नाही म्हणून. जोडीदाराला सांगायचं भाजी आणा डबल.
बर बर बर, सांगतो जोडीदारला, माझी बायको आजारी आहे, ते हातरुणात आहे, तिला उठता ये नाही, मग तू आण रे बाबा भाजी.
हम्म. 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 पोपट दादा आणणार आहे ती आज.
हा हा, पोपट दादाला सांगतो की फोन करून,
हम्म.
नक्की सांगतो.
तुमच्या बहिणीने सांगितलंय म्हणून.
हा
मग सुट्टी काढाय 2 दिवस.
आता काढले की वाढदिवसाला 31 तारखेला.
बया
आता बघू माझा वाढदिवस कसा साजरा करतील, काय गिफ्ट देते.
बाई, एवढं असं चाललंय म्हणल्यावर घ्यावंच लागतंय काय मला कोणास ठाऊक.
मग घ्यावंच लागणार. आता आमच्याकडनं अपेक्षा करते तर आम्ही पण बायकोकडनं काय अपेक्षा करावं का नको?
गप बसा, अॅनिव्हर्सरीला तुम्ही केक आणला नाही.
मग कोणी आणला होता केक?
आणलाच नाही, पुरगी नव्हती, तुम्ही आणलाच नाही.
मग कसा वाढदिवस साजरा केला आपण तुझा?
केलाच नाही.
केलाच नाही वाढदिवस माहिती आहे.
मग ही कधीचा फोटो आहे मग?
हे जुनं पुराणं आहे तर.
जुना पुराणा म्हणजे घ्या. आणि कधी लग्नाचा वाढदिवस होता?
मे महिन्यात.
मे महिन्यात. अगं, मी विसरून गेलो, काय करायचं?
माणसं स्टेटसला टाकून टाकून दमली.
अगं, मला स्टेटस मधलं कळत नाही, तुला म्हटलं नाही मी.
शुभेच्छा. शुभेच्छा स्टेटसला टाकून दमली, पण ह्यांनी साधा माझा केक आणला नाही कापायला, खायला. हा,
मग तो आठवण करून द्यायचं नाही मी.
कशाला बाया खाल्लेलं आमचं माप काढायला. आधीच पोटात दुखायला लागलंय माझ्या, मटण खाती मटण खाती म्हणून सांगते ती सगळ्याला.
अगं, मग आता स्प्राईट इनो आणलंय की, हे काय आणून दाखवू का तुला?
कसलं पोटात दुखतंय माझ्या माहिती आहे
हा, मग जरा कमी खायचं.
का? खाऊ वाटल्यावर खायला नको का?
हे काय स्प्राईट आणले, योगी स्प्राईट आणले, इनो आहे. जरा कमी रेटवायचं. हा, हे घे स्प्राईट पी.
पोट तेवढं मोठं आहे व काय करायचं?
लय पोटात दुखत असलं तर, पोट बिघडलं असलं तर.
सांगताय सारखं मटण खाती मटण खाती.
मग खायचं असते.
आहे का?
आग खाऊन जिरवायला स्प्राईट आणलंय की, म्हणजे दुखत नाही. हा,
खायचं असतं. खाऊन तर दुखायला लागलंय, चिकन खाल्ल्यापासून पोट दुखायला लागलंय माझं.
थोडं थोडं खायचं असतंय. हा, एकदम खाल्ल्यावर दुखणारच की. हो, स्प्राईट आणलंय, पी. वाटलंच तर इनो की.
होय होय.
लगेच राहतं इनो न.
हेच मागच्या 2-3 दिवसात आणलं असतं तर आतापर्यंत मी बरी झाली असती.
आता मग कुणी सांगायचं?
वाट बघते मी, मला विचारते ती का नाही का तुझं तोंड वाईट झालंय, काय झालंय तुला, असं कुणी विचारलं का मला?
मी विचारतोय की, हे काय विचारायला लागलोय की, अजून का कानात जाऊन विचारू का तुला?
आता मी आडवी पडायची वेळ आल्यावर आता विचारा मला. हा.
हं. कर कर येसूर कर फटा. झालं का ना? कांदा कापाय किती वाढून कापत बसल्या.
अहो, ही किती किलो आहे कांदा? 1.5 किलो आहे.
मग 1.5 किलो कांदा टाकायचा का चटणीत?
आपण मग आता कालवणात कधी कधी आपण प्रत्येक कालवणात टाकत नाही ना कांदा.
असं आहे काय?
हम्म.
भारी सिस्टीम आहे.
मग
आता कांदा कापल्यावर काय करणार आहे?
मसाला नीट करणार आहे, आज करून घेते तिकडे.
मसाला नीट करते.
मे महिन्यातच करायचं होतं पण पावसानं घोळ घातला की.
अगं, उन्हाळ्यात करायचं असते तू
मग मी उन्हाळ्यातच करायची होती पण पाऊस आल्यामुळं राहिलं.
राहिलं काय? बरं, आता आज ऊन आहे.
आज चांगलं ऊन आलंय.
मग आजच्या आज करून टाक.
आज करणारच आहे.
हम्म.
एवढं का रडती म्हणता का?
आता तू रोजच रडती, मग आम्ही का रोजच तुला विचारत बसावं का? का रडती, का रडती? हा, कसलं बोलते म्हणजे तू विचारतेस मला तसं.
कसलं बोलते, कसलं बोलते ती म्हणलं तर कसलं बोलती.
अगं तू विचारते मला, विचारलं नाही मला रडते का, रडते का? हा, काय तुझ्या आईची बापाची आठवण येत असेल, आम्हाला काय माहिती तू का रडते ती.
मग जाऊ का आईकडे बाप?
मग जा की तू आई बापाकड, नुसतंच जाती जाती म्हणतीय. इथं बसले आमच्या मानगुटीवर पाय ठेवून. हा.
काय बाय माणूस आहे.
आई बाप. काय इडी बावळी बिवळी आहे का? कांद्यानं मारतात काय मला? हा, तोंड तुझं हाणायला.
बाया लय लागलं काय हो?
मग.